आहे की आपले युवा पिढी व्यसनमुक्त राहावं आणि माय माऊलींनी मुलीला भरपूर शिकवावं आणि त्यांना शिक्षण कुठं अडथळा येत असेल तर टायगर ग्रुप सदैव त्यांच्या मदतीसाठी आहे. आणि जसं आपण ह्या वर्षी इथे हे कार्यक्रम घेतलेला आहे, पुढच्या वर्षी मी भेटलो आणि पूर्ण मंडळाला विनंती करतो की आपण बाबासाहेबांच्या मार्गावर चालण्यासाठी चौदा तासाचा अभ्यासकाळ ठेवतो आपण तिथं. आणि त्या अभ्यासकामध्ये जे कोणी पहिला दुसरा येईल आपण त्याला चांगल्यापैकी सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करू. लहान मुलं मुलींना मी विनंती करतो की आपण चौदा तास पंधरा तासाचा एक अभ्यासकाळ इथं ठेवू आपण, जे की आपण बाबासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण चालतोय, तर त्यांचं पूर्णपणे आपण अभ्यास करणे फार गरजेचं आहे. आपण आज बघतोय की माय मुली मुलीला कुठं शिकवत नाही, पण खरं सांगतोय भारतामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या आणि आपल्या न्याय मिळवण्यासाठी काही करायचं असेल तर पहिले मुलीला शिकवा, कारण मुलं शिकतायत आणि कुठेतरी भटकून जात आहेत नंतर, पण माय माऊली मुलगी ही मायाच्या खुशीमध्ये मोठी झालेली असते आणि तिचं शिक्षण कधीही व्यर्थ जात नाही. तर लग्नाची काळजी न चिंता न करत आणि शिकवा तिला, आणि तिला शिक्षणासाठी कुठं अडथळा येत असेल तर हा भाऊ आणि पिंटू भाऊ आम्ही टायगर तर्फे पूर्णपणे त्या माय माऊली मुलीला शिकवण्यासाठी तयार आहोत. पण माझी अजून एक विनंती आहे की आपण मुलीला शिकवा, लग्नाची ती गडबड करू नका. का आता मुलीला जेवढी अक्कल असते शिकण्याची तेवढी मुलांना नसते. माझी राग मानू नका, पण एक खरीच गोष्ट सांगतोय मी. आपण आज बघतोय पदाधिकारी जास्त करून तर युवा पुरुष आहे, पण कुठं तर ते पदाधिकारी व्यसनी होऊन न्याय देण्यासाठी मागं पुढं होऊन जातो. पण जिथं अधिकारी अगर मुलगी असेल त्या ठिकाणी मुलींनी त्याला माहित आहे की माझ्या आईनं किती कष्ट केलेलं मला शिकवलेलं आहे, तिला कळू आहे ते, मग तिला कुठे अन्याय होऊ देत नाही. मग तो गोरगरीब राहू द्या, शेतकरी राहू द्या, या इतर कुठल्याही समाजात राहू द्या, ते मुलगी न्याय देणार म्हणजे न्याय देणारच. यासाठी येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त मुली अधिकारी व्हावं याचं टायगर ग्रुपची इच्छा आहे. तर मी सगळ्या मायमाला विनंती करतो की तुम्ही जास्तीत जास्त मुलीला शिकवा. शिक्षणात कुठं अडथळा येत असेल तर हा भाऊ तिचा पूर्णपणे खर्च घेण्यासाठी तयार आहे, पण मुलीला शिकवण्यासाठी तुम्ही कुठं थांबू नका. जय हिंद, जय भीम.